नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील काही परिसरात मंगळवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास विजांचा कडकडाट व ढगांचा गडगडाट होऊन वादळी वाऱ्यासह अवकाळी मुसळधार पाऊस झाला. विशेष बाब म्हणजे पावसाचे पाणी थेट गल्ल्यांमध्ये शिरल्याने वाहने देखील बुडाले होते, तर दुसरीकडे नागरिकांसह दुकानदारांची मोठी धावपळ उडाली. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात गत 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण तयार होऊन ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. त्यातच हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली होती. हवामान विभागाचा हा अंदाज खरा ठरून नंदुरबार शहरासह परिसर व जिल्ह्यातील काही भागात गत 2 ते 3 दिवसांपासून अवकाळी पाऊस होत आहे. मंगळवार दिनांक 13 मे रोजी सायंकाळी साधारण 4 वाजेच्या सुमारास नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील काही भागात कमी अधिक प्रमाणात विजांचा कडकडाट व ढगांचा गडगडाट होऊन वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. नंदुरबार येथे हा पाऊस मुसळधार होता. त्यामुळे ऐन मे हिटच्या महिन्यात पावसाळ्याची अनुभूती होऊन तापमानाचा पारा घसरून वातावरणात गारवा निर्माण झाला. मंगळवार हा नंदुरबार शहराचा आठवडे बाजाराचा दिवस असल्याने मंगळ बाजार, तूप बाजार, जळका बाजार, भोई गल्ली, अमृत चौक, सुभाष चौक यासह आठवड्यातून एक दिवस महत्त्वाच्या भागात भरणाऱ्या बाजारपेठेत वादळी वाऱ्यासह झालेल्या या अवकाळी पावसामुळे नागरिकांसह दुकानदारांची एकच धावपळ पाहावयास मिळाली.